गणपतीला ग पितांबर शारदाला शालू घेते. लग्नाचं शुभ कार्य आधी देव बलविते करवल्या यावा. आधी ग देव बलविते करवल्या यावा. नवरी मपली बाईन हळद लावा. नवरी ग मपली बाईन हळद लावा. गणपतीला पितांबर शारदाला घेते साडी. गणपतीला ग पितांबर शारदाला घेते साडी. बैल गणाला आली गण शारदाची जोडी करवल्या यावा. गण शारदाची जोडी ग करवल्या यावा. बाळ माझा गणवर देवन हळद लावा. बाळ माझा गणवर देवन हळद लावा. आयानो बायानो घालू ग हळदीचा घाना. नवर देव नवरीला पण गाणं वरमाईला म्हणा करवल्या यावा. ग गाणं वरमाईला म्हणा करवल्या यावा. अन नवरी मपली बाई ग हळद लावा. नवरी मपली बाई ग हळद लावा. बाई हळदीचा मांडव फुला नाग सजविते. अन धाकट्या द्याराला मान देव केला देते करवल्या यावा. मान देव केला देते ग करवल्या यावा. अन नवरी मपली बाई ग हळद लावा. नवरी मपली बाई ग हळद लावा. बाई हळदीचा मांडव सजविते नाना परी. अन धाकटी ग जाऊ देव की नैना घरी करवल्या यावा. देव की ग नैना घरी करवल्या यावा. नवरी मपली बाई ग हळद लावा. नवरी मपली बाई ग हळद लावा. बाई पिवळा ग पितांबर वरमाई बसली नेसून. अन वरमाईची जाऊ देवकी बसली रुसून करवल्या यावा. वरमाईची जाऊ ग देवकी बसली रुसून करवल्या यावा.
नवरी मपली बाई ग हळद लावा, बाई नवरी मपली बाई ग हळद लावा. मांडवाच्या दारी करवल्या ग करत्या घाई, बाई मांडवाच्या दारी करवल्या ग करत्या घाई. अन आनंदाची घडी बारू मास येत नाही करवल्या यावा, बारू मास येत नाही ग करवल्या यावा. अन नवरी मपली बाई ग हळद लावा, नवरी मपली बाई ग हळद लावा, नवरी मपली बाई ग हळद लावा.
या गीताबद्दल काय सांगसान आजच्या?
म्हणजे हे गीत रचना अशी केलेली आहे का लग्न हळदीसाठी हे सगळ्याला कामं यावं हे गीत, म्हणून सनी या गीताची रचना केली का कोणी सुद्धा नाही जर कधी आलं तर आपले गाणे समजा लावले तर कोणी याच्यावर हळद दळू शकतं.
हां, आणि एखाद्या ठिकाणी मागच्या वर्षी तसंच झालं ना, बऱ्याच वेळेस आपल्याला एखाद्या ठिकाणी जाता येत होतं, जास्तच दूर असल्यामुळे आपण जाऊ शकलो नाही.
हां, नाही जर
तर यावर्षी सुद्धा आईचं म्हणणं असंच आहे की अं, म्हणजे ह्या गीताचा तुम्हाला असा फायदा होईल की जर तुम्ही हे गीत पाठ केलं आणि जिथं आम्हाला येणं शक्य पण नाही झालं कार्यक्रमाला, तर अ, नक्कीच तुम्ही ते पाठ करून तिथं ते गाणं म्हणू शकता. त्याच्यासाठी आई याच्यानंतरची काय प्लॅनिंग आहे? म्हणजे आता तर आज तर आपण टाकलं, नंतर कोणते कोणते गीत ऐकायला भेटणार आहे?
म्हणजे याच्यानंतरचे बिन लग्न हळदीचे गीत.